नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट आणि गावाकडचे किचन या दोन्ही चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी की नाही, एक सांगलीकर आणि एक सातारकर दोघे मिळून आले आम्ही डायरेक्ट रत्नागिरी जिल्ह्यात असणाऱ्या दापोली तालुक्यातील हरणे बंदर या ठिकाणी. आणि इकडं आल्यानंतर मंडळी समुद्र आणि समुद्रातले वेगवेगळे समुद्रातला मेवा म्हणजे अर्थातच मावरा आम्हाला इकडं लय वेगवेगळे बघायला मिळाल्यात आणि ते खायला बी मिळणार, त्यामुळे त्याची मेजवानी व्हायलाच पाहिजे. कोकण म्हणली कसं जसं आंबा काजू फणस असते तसं इकडं आल्यानंतर मावरा आणि माशांचा आस्वाद न घेता जाणं म्हणजे कोकण दर्शन किंवा कोकणात फिरल्यासारखं वाटत नाही. तर आमचे आज मित्र आहेत सातारकर, गावाकडचे किचनवाले, तर यांच्यासोबत आजचा मी एकमेकांना साथ देत रेसिपी करणार आहे आणि मस्त मनमुराद आनंद घेणार आहे. कसं म्हणताय?
नक्कीच.
हां, तर मंडळी लय भारी पदार्थ बनवत असतात बरं का, त्यामुळं आमंत्रण दिल्यावर घरात न सांगता आलो बघा डायरेक्ट. आता करू की चालू इकडे बघा, आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला बी लय मजा येणार आहे आणि समुद्र बी बघायला मिळणार आहे. करूयात सुरुवात आता या रेसिपीला. रेसिपी काय आहे की नाही तर सांगतील अभिदादा तुम्हाला.
तर मंडळी आज आपण बनवणार आहे आहे सुरमई रवा फ्राय. चला तर मग त्यासाठी आपल्याला काय काय लागणार ते आता पाहूयात आपण.
हां, तर मंडळी ह्या पदार्थासाठी आम्ही घेतलेला आहे surmai fish आणि सुरमई रवा फिश असणार आहे, त्यामुळे रवा घेतल्याशिवाय ते फिश फ्राय होणारच कसं, म्हणून का नाही वाटीभर रवा घेतलं पाहिजे तेवढं यातलं वापरायचं आहे. तांदळाचं पीठ पण घेतलं आहे आणि हे सगळं करण्यासाठी आपल्याला मस्त चटपटीत सगळे मसाले पाहिजेत, म्हणून मसाल्यामध्ये बघा सगळ्यात पहिल्यांदा इकडं गावाकडची टेस्ट मसाल्यामधला हा कांदा लसूण मसाला घेतला आहे, हळद पावडर आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेला आहे, त्यानंतर इकडं आपलं कोकणी मसाला पण घेतलेला आहे. हे आहे झणझणीत असं लाल मिरची पावडर आणि आपल्या चवीनुसार आपल्याला मीठ वापरायचं आहे. एवढ्याच साहित्यात मस्त हे पदार्थ तयार होतोय, बनवायला एकदम सोपं आणि कमी वेळेत होणारा हे पदार्थ, त्यामुळं मंडळी सुरू करूयात आता या पदार्थाला.
तर आपण या ठिकाणी सुरमई घेतलेली आहे आणि त्याला मॅरिनेट करण्यास सुरुवातीला आपण एक चमचा हळद टाकून घेणार आहे सगळं व्यवस्थित. हळद घेतल्यानंतर आपण दादा वहिनीने बनवलेला गावाकडे टेस्टचा कांदा लसूण मसाला आपण या ठिकाणी घेत आहोत. जर तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल तर तुम्ही त्यांच्या चॅनलवर जाऊन त्यांच्या व्हॉट्सअपवर मेसेज करून तुम्ही हा मसाला मागवू शकता. त्यानंतर आपण कोकणातला प्रसिद्ध असा एक मसाला आहे, तो खास मच्छ मच्छीसाठी वापरला जातो, तो आपण या ठिकाणी टाकून घेऊयात. जेवढा आपल्या चवीला लागेल तेवढ्या प्रमाणात आपल्याला आता मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि दादा वहिनीने बनवलेला झणझणीत एकदम लाल मिरची पावडर ती आपण या ठिकाणी टाकत आहोत. ती सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्या मी ऑर्डर करू शकता. त्यासाठी तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज केल्यानंतर तुम्हाला तो मसाला तुमच्या घरपोच येऊ शकतो, तो सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊयात. आणि आता आपण ही जी आलं लसूण पेस्ट घेतलेली ती सुद्धा व्यवस्थित आपण या ठिकाणी टाकून घेऊ.
आणि हे टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित आता मॅरिनेट करून घ्यायचं आपल्याला. तर आता आपण व्यवस्थित ना ह्या सुरमईला जे मसाला आपण पूर्ण एकत्रित करून सर्वांना व्यवस्थित लावून घ्यायचं आपल्याला. सर्व बाजून व्यवस्थित लागला पाहिजे.
चांगलं सगळ्या बाजूला लागलं पाहिजे आहे की नाही?
हां हां व्यवस्थित लागल्यानंतर त्याची मसाल्याची टेस्ट त्यामुळे उतरते आणि खायला पण तशीच मजा येते आपल्याला.
हां,
कारण हा सुरमई मसाला असा आहे, हा जो सुरमई मासा आहे तो जास्त प्रमाणात त्याला मागणी असते.
सगळ्या आवडीनं खात्यात. हां, काटा असतात काय?
हां, हा काटा एक असतो फक्त,
खायला मजा आली पाहिजे आहे.
खायला मजा आली. आणि आपण नदीतले मासा बघतो त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा कित्येक पटीने या माशाला चव असते.
चव असते. तर मंडळी वीस मिनटं झाले बघा, आपण हे मुरण्यासाठी का नाही surmai fish ठेवलं होतं. आता छानपैकी मुरलेलं आहे. खरं तर मंडळी दिवसाची रात्र झाली, पण तसं काय नाही, कारण आम्ही संध्याकाळीच मंडळी हे करायला घेतलं होतं. नाहीतर तुम्ही म्हणत असशील हे दोघं गेल्यात खरं दिवसभर, दिवसाचा अगोदर रात्री यांचं रेसिपी संपल्या, असं काय नाही. तर आता मस्तपैकी हे मुरलेलं आहे, तुम्ही बघू शकता या इकडे.
तर मंडळी आता आपण या ठिकाणी सुरमई आपण वीस मिनटं पूर्ण झालेले आहेत आणि या ठिकाणी आपण रवा आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता ते आपण एकत्र करून घेऊ. सुरुवातीला थोडंसं तांदळाचं पीठ टाकून घेऊयात आणि त्यानंतर आपण रवा टाकून घेऊ, जो आपल्याला रवा फ्राय करण्यासाठी लागणार आहे. आता मिक्स करून घेऊ व्यवस्थित. तांदळाचं पीठ आणि रवा एकत्र करून घेऊ. तांदळाचं पीठ जास्त घ्यायचं नाही, रवा जास्त घ्यायचा आपल्याला यासाठी. तर आता हे पूर्ण मिक्स करून झाले बरं का. आता आपण जे सुरमई मॅरिनेट करण्यासाठी ठेवली होती ते आता त्याला पूर्ण रवा आणि हे तांदळाचं पीठ लावून घ्यायचं व्यवस्थित. तर आपण ह्याला व्यवस्थित रवा लावलेला आहे बरं का.
सगळ्या बाजून रवा लावायचा आहे की नाही, म्हणजे तव्यावर करपणार नाही.
हो, करपणार नाही.
करपलं तरी ओनली रवा करपणार, माशाला काय नाही होणार.
हो नाही, आणि मासा आतनं व्यवस्थित शिजला जातो फ्राय केल्यावर, तवा फ्राय केल्यावर.
हां, चांगली आयडिया आहे की.
लय भारी आयडिया.
हां,
हॉटेलमध्ये असं असतंय सगळं,
होय ना, हे आज हॉटेलपेक्षा भारी होणार आहे की नाही?
लय भारी,
गावाकडच्या माणसाने कोकणात येऊन बनवलेलं आहे म्हटल्यावर विषय कसं एकदम हार्ड होणार आहे की नाही?
एकदम भारी विषय हार्ड.
आपला विषय किरकोळ नसतीच दादा.
<laughs> असं एक एक करून आपल्याला सगळ्या सुरमईला आपल्याला पूर्ण लावून घ्यायचं आहे.
तर मंडळी सगळं मस्तपैकी रव्यामध्ये का नाही लिपून झालेलं आहे. आणि आता खऱ्या अर्थानं फ्राय आपण मागासपासून ऐकत होतो ना, ते फ्राय आता करायचं आहे. त्यामुळे येळ झाले, आता तेल लावून चांगलं फ्राय करायचं. अभिजीत दादा करा चालू, येळ बी झाले.
तर आता आपण फ्राय करण्यासाठी सुरुवातीला तवा आपण ठेवलेला आहे, तर आपण आता तेल ओतून घेऊयात.
सगळीकडे तेल लावायचं आहे की नाही तव्याला,
हां, सगळं तेल लावायचं.
आणि पीस आत टाकताना मध्ये घेऊन मागे घ्यायचं आहे की नाही.
हां,
चांगली आयडिया आहे की.
लय भारी आयडिया.
होय.
तेल ओतून झालेलं आहे आपलं आता. आता आपण यामध्ये
आता एक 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 फ्राय ठेवायचं.
हां
तवा जरा सरळ करा. तवा का नाही कडकडन सोड्या, म्हणजे जे बाजूबाजूला राहिलंय त्याच्या वाट्याला बी तेल गेलं पाहिजेच की. कसं म्हणताय,
हो,
नुसतं मधल्यालाच तेवढं तेल जाणार, बाहेरचे बाहेरच्याने काय केलं म्हणून जरा तेल घालायचं.
साईडला पण सोडलं पाहिजे.
निब्बार तेल नाही घालायचं, जेमतेम तेलावरतीच आपलं हे फ्राय करून घ्यायचं. आणि जरा चिमट्यानं असं जुगाड करायचं, सगळीकडे तेल जातंय मग बरोबर. आणि हे करत असताना लई जाळ लावायचं नाही, एकदम मंद आचेवरती आपलं हे फ्राय झालं पाहिजे. लई जाळ लावला असं का नाही लगेच एका बाजूला करपून जाते मग, आणि लगेच मऊ पडते, सुट्ट होते मग. माशात काय हाडं असतात होय तेव्हा शिजत बसायला लई काटा असतात लांबलचक.
नाही नाही नाही
आता मंडळी चांगलाच एक बाजू का नाही परतलेला आहे, त्यामुळे दुसऱ्या बाजूचं व्यवस्थित आता आपण परतून घेणार आहे.
जरा वेळ लागलं तर चालेल, खरं व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं. एक सुद्धा माशाचा पीस सोडायचा नाही, नाहीतर एका बाजूलाच धरून उठायचा, दुसरी बाजू कच्ची राहायची,
नाही तसं
शक्यतो होत नाही, आहे की नाही?
आपल्याला व्यवस्थित बघून
हां, ह्यो मासा पलटी होईना झालाय की लवकर सापडला नसेल ह्यो जाळ्यात, आहे की नाही? याला वांड आहे बघा हे. आता रे हा असं उचलून डायरेक्ट पलटी करायचं. तर मंडळी मस्तपैकी हे surmai fish fry तयार झालेला आहे, रव्यामध्ये केलेला आहे आणि एकदम मस्त दिसायला लागले. आणि आता काढून घेऊया, दोन्ही बाजून पलटी करून चांगलं असं हे तेलात परतून घेतलेलं आहे, त्यामुळं चांगलं असं शिजलेलं असणार, यात काही विषय नाही, होय की नाही?
शंभर टक्के.
आता आपण काढूनच घेऊया. केळीच्या पानावर आपण हे काढून घेणार आहे. धरा, तेल लय शिल्लक राहतोय काय म्हणलो होतो, राहिलं नाही की.
नाही झालं ना बरोबर.
ओके, एकदम कडकमध्ये झालेलं आहे. कसं काय दिसतंय, दृष्टी लागाय पाहिजे. हा आहे की नाही?
मग काय तर लय जबरदस्त झाले बरं का,
होय, आता याला
छान पद्धतीने फ्राय झालेला आपला
होय नाही मस्तपैकी झणझणीत असं का नाही फिश फ्राय तयार झाले. आणि मस्तपैकी टमाटी आणि इकडं कांदा गोल गोल चिरून लावल्यात.
कांदा.
आता हे सगळं बघून का नाही मन काय थांबत नाही बघा. कसं काय
लवकर ताव मारून घे त्याच्यावर.
सगळं झालंय, एक राहिलंय, काय सांगा बघूया.
लिंबू.
नाही नाही, काहीच राहिलंय. ओळखलं नाही सर तुम्ही, तुम्हाला अजून भूक लागलेली दिसत नाही. आता एवढं बघितल्यानंतर जेवलेला बी माणूस म्हणाल पुन्हा भूक लागल्या. त्यामुळे मंडळी कसं आहे, आता कोकणात ह्याच वातावरणात असले हे मज मेजवानी करायला लय भारी वाटतंय बघा. त्यामुळे हे कसं झालंय ते कमेंट करून सांगायचं आहे, व्हिडिओला भरपूर लाईक करायचं आहे. आता कसं माहीत आहे, बोलत बसून चालत नाही, वेळ बी झाले, त्यामुळे मस्त मन एकदम मनापासून आनंद घ्यायचं आणि मस्त आपल्या गावाकडं दोन दिवसानंतर जायचं. त्यामुळे वेळ घालवून चालत नसतं, होय की नाही?
होय होय.
तोंडाला पाणी सुटायला की नाही?
मग काय तर.
हां, याचा मस्त वाफेत ना का नाही सुगंध यायलाय, त्यामुळे भूक बी लागल्या. त्यामुळे मंडळी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ एवढा शेअर करा की नाही सगळीकडं, पै पाहुणं भावकी भावकीला करा की शेअर. आता नको त्या गोष्टी भावकीकडे जातात, हे बी चांगली गोष्ट आहे, जाऊ दे तिकडं, होय की नाही?
होय होय.
चला भेटूयात मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल आणि गावाकडचं किचन हे यूट्यूब चॅनल. तोपर्यंत धन्यवाद.